अधीक्षक माध्यमिक शिक्षण विभागातील मीनाक्षी गिरी 2 लाख रुपयांची लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात. धुळे येथील जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षणाधिकारी तथा अधीक्षिका माध्यमिक वेतन व भविष्य निर्वाह निधी कार्यालयाच्या लाचखोर अधीक्षक मीनाक्षी भाऊराव गिरी यांना 2 लाखांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात यश आलंय. आज सायंकाळी धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं ही कारवाई केली आहे. या कारवाईमुळे शिक्षण क्षेत्रात व लाचखोर अधिकाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. तक्रारदार कुटुंब हे महापालिकेच्या शाळेत विशेष शिक्षक म्हणून कार्यरत असून एप्रिल 2022 ते ऑक्टोबर 2023 या कालावधीत मंजूर थकीत वेतन तसेच सातव्या वेतन आयोगाच्या तिसऱ्या व चौथ्या हप्ता देण्यासाठी मीनाक्षी गिरी यांनी लाचेची मागणी केली असता तक्रारदारांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क करून तक्रार केली आणि त्यांना रंगेहात पकडण्यात त्यांना यश आलंय. दीप बागुल, दक्ष महाराष्ट्र 24 न्यूज, धुळे.